आम्ही देशभरामध्ये प्रत्येक राज्यामध्ये कुठले कुठले आजार समाविष्ट आहेत याची यादी मागवली आणि तेराशे वरनं आता चोवीसशे आजारापर्यंत आम्ही हा इलाज वाढवला. आता चोवीसशे आजाराकरता पाच लाखापर्यंतचा खर्च राज्याचं सरकार देईल आणि नऊ आजार तर असे आहेत, आम्हाला लक्षात आलं की या नऊ आजारामध्ये पाच लाखापेक्षा जास्त पैसा आपल्याला द्यावा लागतो, तर त्या नऊ आजारामध्ये पाच लाखापेक्षा जास्त दहा लाख, पंधरा लाख, वीस लाखापर्यंतही खर्च राज्याचं सरकार करणार आहे. कोणालाही पैसे नाही म्हणून ऑपरेशन होत नाही, पैसे नाही म्हणून इलाज होत नाही. अशा पद्धतीनं आता अटीशर्ती पण ठेवल्या नाही. तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे आम्ही पाहणार नाही, तुमचं आधार कार्ड कुठलं आम्ही पाहणार नाही. प्रत्येकाला या ठिकाणी हा अधिकार आपल्या राज्याच्या सरकारने या ठिकाणी दिलेला आहे.